आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra.
Bahujan Samaj पार्टीच्या वतीने सामाजिक न्याय विभाग, छत्रपती संभाजीनगर येथील उपायुक्त जयश्री सोनकवडे यांना तात्काळ बडतर्फ करून बहुजन समाज पक्षाच्या कार्यकर्त्यावर दाखल केलेले खोटे गुन्हे परत घेणे असा इशारा बहुजन समाज पार्टीने दिलेला आहे. दिनांक 6/9/2024 या दिवशी बहुजन समाज पक्षाच्या वतीने जयश्री सोनकवडे मॅडम यांना विविध विषयी संबंधी निवेदन देण्यासाठी गेलेल्या कार्यकर्त्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत. महाराष्ट्र शासनाने मागासवर्गीय वंचित घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी औद्योगिक सहकारी संस्थांना अर्थसहाय्य देण्यासाठी योजना अंमलात आणली आहे. त्या अनुषंगाने मराठवाड्यातील परभणी, जालना, बीड आणि औरंगाबाद येथील मागासवर्गीय औद्योगिक सहकारी संस्थांनी शासनाकडे प्रस्ताव दाखल केलेले आहेत. सदरचे प्रस्ताव शासनाकडे पाठवून मंजूर कसे होतील यासाठी काळजी घेण्याऐवजी जयश्री सोनकवडे मॅडम हे प्रस्ताव नामंजूर कसे होतील यासाठी पूर्णपणे ताकदीनिशी प्रयत्न करीत आहेत. प्रशासनाने घालून दिलेल्या अटीशर्तीच्या पलीकडे जाऊन त्यांना त्यांच्या मनाच्या अटीशर्ती लावून सदर प्रस्तावात त्रुटी दाखवून नाकारले जात आहेत. उदाहरणार्थ, प्रस्तावाला सोबत ब्ल्यूप्रिंट जोडलेली नाही अशी त्रुटी दाखवली जाते, तेव्हा की शासनाने ती अट आवश्यक नाही म्हणून शिथिल केली आहे, तरी या कारणावरून प्रस्ताव नाकारला जातो आहे. दुसरं असे की जिल्हा सामाजिक न्याय विभागातून प्रस्ताव पूर्ण करून प्रादेशिक उपायुक्त न्याय विभाग यांना पाठविण्यात येतो. यांच्याकडे प्रस्ताव अनेक दिवस पडून राहतो. मग यांच्या लहरीप्रमाणे डोळे झाकून तो प्रस्ताव पुन्हा येथे पाठविण्यात येतो आणि तिथे जाऊन मॅडम त्यामध्ये त्रुटी दाखवतात. खरं म्हणजे जेव्हा प्रस्ताव यांच्याकडे येतो तेव्हाच यांनी काही त्रुटी असतील तर संबंधित संस्थाचालकाकडून प्रस्ताव पुण्याला मंजुरीसाठी पाठवला पाहिजे. पण जाणूनबुजून हे प्रस्ताव नामंजूर कसे होतील याची त्या त्या पुरेपूर काळजी घेतात. तरी मागासवर्गीय महिला वस्ती बलात्कार झाला असेल, जिवंत मारले असेल तर त्या तातडीने मदत व्हायला पाहिजे. रमाई आवास योजनेअंतर्गत त्यांना घरे दिले पाहिजेत. त्यांच्या मुलाबाळांची शैक्षणिक व्यवस्था केली पाहिजे. हे कुठलेच कर्तव्य न बजावता दप्तरी दिरंगाई करतात. महाराष्ट्र सरकार कर्मचारी भ्रष्टाचारी व्यसनमुक्त आणि नीतिमान होण्यासाठी भरपगारी रजा मंजूर करून विपश्यनाकरिता पाठवते. असे विपश्यना सेंटर उभे करण्यासाठी शासनाने प्रस्ताव मागविले आहेत. ते प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवणे तर दूरच, पण उलट टपाली शासनाला आपल्या अभिप्रायामध्ये लिहितात की अशा विपश्यना सेंटरची गरज नाही.
या करिता एवढे अर्थसहाय्य कशाला पाहिजे, जेव्हा की यांची जबाबदारी फक्त एवढीच आहे की प्रस्ताव सरकारकडे पाठवणे. अशा विविध मागणीचे निवेदन आप्पासाहेब लोकरे प्रदेश कार्यकारिणी सदस्य, ॲडव्होकेट संजीव सदाफुले प्रदेश कार्यकारिणी सदस्य, बबलू गायकवाड जिल्हाध्यक्ष, त्याचबरोबर भालचंद्र कांबळे जिल्हा प्रभारी, मिलिंद बनसोडे जिल्हा प्रभारी, तिप्पन्ना लोहारे जिल्हा प्रभारी, योगेश गायकवाड जिल्हा प्रभारी, करण काळे जिल्हा कार्यालयीन सचिव, दीपक ताकतोंडे जिल्हा महासचिव, मनोज कांबळे BVF Prashant Dahinje जिल्हा उपाध्यक्ष, प्रशिक माने जिल्हा कोषाध्यक्ष, त्याचबरोबर राहुल सर्वगोड शहर अध्यक्ष, सुहास सुरवसे शहर प्रभारी, काशीनाथ काळे शहर प्रभारी, अमर साळवे शहर युवक अध्यक्ष यांच्या वतीनं सोलापूर जिल्हा उपजिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेले आहे.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.